फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कारले बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल आजची रेसिपी ही आपली कारल्याची रेसिपी. तिथं ही रेसिपी तुम्ही बनवली तर लहान मुले आणि मोठे काय आणि लहान मुले काय सगळेच आवडीने अशी खातील. अशी टेस्टी आपली कारल्याची रेसिपी होती, अजिबात कडू लागत नाही आणि सगळेच असे आवडीने खातील. तर एकही कारल्याचा काप तुमचा काही उरणार नाही ताटामध्ये, इतकी अशी टेस्टी आपली कारल्याची रेसिपी होती. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर कोणत्याही प्रकारचे असे कारले घेऊन घ्यायचे, मोठे छोटे तुम्हाला जसे वाटेल तसे ते स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर आणि नंतर मग त्यांचे हे मागचे पुढचे देठ आपल्याला कापून घ्यायचे अशा पद्धतीने आणि नंतर मग आपल्याला त्यांचे पातळ असे लांब लांब काप तयार करायचे. तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने एकदम धारदार चाकूने आपल्याला असे पातळ जेवढे शक्यतो पातळ करता येईल असे शक्यतो पातळ काप करायचे आणि शक्यतो नसल्यास कारले कवळेच घ्या, बी असलेले कारले घेऊ नका. मग जर बाय चान्स त्याच्यात जर अशा पद्धतीने जर बी असेल तर ते बी काढून टाका आणि शक्यतो पातळच कारले घ्या, म्हणजे कवळे कारले घ्या, म्हणजे त्याच्यात बी राहणार नाही अशा पद्धतीने घ्या. आणि शक्यतो पातळ इतकी जेवढे पातळ काप करता येईल तुम्हाला तेवढे पातळ काप आपल्याला या कारल्यांचे करायचे. तर आता मी हे सगळे कमीत कमी माझे पाव किलो कारले, पाव किलो कारल्यांचे मी सगळे असे पातळ काप करून घेणार आहे. जेवढे पातळ करता येईल तेवढे अशा पद्धतीने मी सगळे काप करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही असे मस्त आपले कारल्यांचे पातळ काप आपले तयार झालेले एकदम छान असे. जेवढे पातळ करता येईल तेवढे मी केलेले. तुम्ही गोल पण आकारात कापू शकता. मी आता हे लांब लांब कापलेले, तर तुम्ही गोल पण चक्रीसारखे तुम्ही कापू शकता, ते पण छान होतात एकदम पातळ. पण हे दिसायला खूप छान दिसतात आणि खायला पण टेस्टी लागतात. आपण एक बाऊल घेऊन घेऊ. आता त्याच्यात आपल्याला हे कारले टाकून घ्यायचे. हे कापलेले जे कारले त्यांना मॅरिनेट वगैरे आपल्याला अजिबात करायचं नाही. झटपट अशी 5 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर अगोदर आपण हे कारले पूर्ण त्याच्यात टाकून घ्यायचे. त्यांच्यात जर जास्त कडक बिया असतील तर त्या बिया आपल्याला अशा साईडला काढून त्या बाजूला करायच्या, कारण मग ज्यावेळेस आपण हे कापची रेसिपी बनवू तर ते कडक नको लागायला, दाताखाली टचर टचर यायला नको, म्हणून त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. आणि शक्यतो घेताना कारले कवळेच घ्या, म्हणजे मग छान अशी तुमची रेसिपी तयार होईल. आता यात आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ शक्यतो सगळ्यांच्याच घरात असतं, तर तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्याच्यात बेसन पीठ टाकायचं. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही अर्धी वाटी पोहेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून ते त्याच्यात ॲड करू शकता. आणि लसूण आणि लाल मिरची, माझ्याकडे वाळलेल्या लाल मिरच्या होत्या तर त्याची पेस्ट केलेली मी आणि मग ती 1 चमचा ती पेस्ट टाकलेली आणि थोडासा पाव चमचा ओवा टाकलेला आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि याच्यात लिंबाचा रस पण टाकायचा आहे. कमीत कमी अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. हळद टाकायची, कारण लिंबाच्या रसाचा व्हिडिओ मी स्किप झालेला आहे माझ्याकडून, तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकायचा, त्याच्यात अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि जर तुमच्याकडे लिंब नसेल तर मग तुम्ही चिंचेचा कोळे त्याच्यात टाकू शकतात किंवा आमचूर पावडर पण त्याच्यात टाकू शकतात. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदर पूर्ण साहित्य सगळं कोरडंच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि हे कोरडं मिक्स झाल्यावर मग त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर असं चांगलं भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही आपल्याला, कारण हे जास्त पातळ भिजवायचं नाही आपल्याला, घट्टसरच असं फक्त कारल्यांना आपलं ते पीठ लागलं पाहिजे कारल्याच्या फोडींना, असं आपलं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असं हे तयार झालेलं आहे. मी एक इकडे कढईत आता तेल तापायला ठेवलेलं आहे. चांगला कडकडीत फुल गॅस ठेवायचा आहे आणि कडकडीत तेल तापू द्यायचं आहे. आणि नंतर मग या कारल्याच्या फोडी आपल्याला अशा डीप फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये, गरम तेलात चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या अशा तळून घ्यायच्या आहे मस्त. त्याला मॅरिनेट वगैरे करायची गरज नाही, ते इतक्या टेस्टी होतात. तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला किंवा अशाही तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला खावंसं वाटेल अशा मस्त हे आपले कुरकुरीत कारल्याचे काप तयार होतात आणि एकदम छान असे टेस्टी लागतात. तर लहान मुलंसुद्धा जर तुमच्या घरात कारले खात नसतील तर ते सुद्धा हे कारल्याचे काप आवडीने खातात. तर बघू शकता आता मस्त यांचा रंग बदललेला आहे, खालीवर करून घ्यायचे छान असे दोन्ही साईडने आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे ते एकदम कुरकुरीत असे फुल गॅसवर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे ते. तर बघू शकता तुम्ही असे छान असे आपले हे कारल्याचे काप तयार झालेले आहेत. तर असे सगळे काप आपल्याला तळून घ्यायचे, अशाच पद्धतीने आपल्याला सगळे हे काप तळून घ्यायचे. तर माझे आता हे सगळे कारल्याचे काप तळून झालेले तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही कारल्याची रेसिपी नवीन रेसिपी आहे तर नक्की ट्राय करून बघा. या अशा पद्धतीने तुम्ही कारले केले तर नक्कीच तुमच्या घरात लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा रेसिपी कशी वाटली ती.